अखेर कोपरी सॅटीसबाधित सव्वीस कुटुंबांना बीएसयूपीमध्ये घरे. आमदार संजय केळकर यांच्या प्रयत्नांनी अनेक वर्षाचा वनवास संपला. ठाणे पूर्व येथील कोपरी सॅटीस प्रकल्पात बाधित कुटुंब गेल्या अनेक वर्षांपासून हक्काच्या घरांसाठी वणवण करत होते. काही दिवसांपूर्वी त्यांनी आमदार संजय केळकर यांची भेट घेऊन व्यथा मांडली होती. या प्रकरणी तातडीने पालिका स्तरावर पाठपुरावा केल्यानंतर या कुटुंबांना बीएसयूपी योजनेत घरे देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. आज त्यांना पत्रे मिळाल्यानंतर त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. आमदार संजय केळकर यांनी आज बुधवारी शासकीय विश्रामगृहात आयोजित केलेल्या संयुक्त बैठकीत लाभार्थी कुटुंबियांना पत्र दिली. यावेळी स्थावर मालमत्ता विभागाचे उपायुक्त मनीष जोशी उपस्थित होते. वीस दिवसांपूर्वी या कुटुंबांनी आमदार संजय केळकर यांची भेट घेऊन व्यथा मांडली होती. कोपरी येथील सॅटीस प्रकल्पात बाधित झाल्यानंतर अनेक वर्ष पाठपुरावा करूनही घरांपासून वंचित राहावे लागल्याची खंत त्यांनी व्यक्त केली. यावेळी स्थानिक नगरसेवक भरत चव्हाण आणि स्थावर मालमत्ता विभागाचे अधिकारी देखील उपस्थित होते. यावेळी केळकर यांनी या कुटुंबांना तातडीने घरे मिळवण्याबाबत निर्देश दिलेच, शिवाय स्थावर मालमत्ता विभागाची श्वेतपत्रिका काढण्याची मागणीही केली होती. या बैठकीनंतर पालिका स्तरावर तातडीने या कुटुंबांना घरे देण्याबाबत हालचाली सुरू करण्यात आल्या. या लाभार्थींना बीएसयूपी योजनेत घरे देण्याबाबतचा प्रस्ताव तयार करून आयुक्तांची मंजुरी घेण्यात आली. आज शासकीय विश्रामगृहात या लाभार्थ्यांना पत्र देण्यात आली. अनेक वर्षांनी घरांचा प्रश्न मार्गी लागल्याने या कुटुंबियांनी आमदार संजय केळकर यांचे आभार मानले. याबाबत बोलताना आमदार संजय केळकर म्हणाले की, ठाण्यात अनेक प्रकल्प आणि रस्ता रुंदीकरणात सर्वसामान्य नागरिकांनी आणि व्यापाऱ्यांनी त्यांच्या जागा दिल्या आहेत. त्यांचे पुनर्वसन वेळीच झाले नाही तर भविष्यात नागरिक जागा देण्यास तयार होणार नाही. अशा अनेक बाधित कुटुंबांना घरे मिळवून देण्यासाठी मी प्रयत्नशील असल्याचे केळकर म्हणाले. यावेळी सीपी तलाव येथील डम्पिंग ग्राउंडच्या दुर्गंधीची समस्या तेथील नागरिकांनी बैठकीत मांडली. रोज येथे येणारा कचरा त्याच दिवशी उचलण्यात यावा, जेणेकरून कचरा साचून दुर्गंधी पसरणार नाही, असे निर्देश आमदार संजय केळकर यांनी दिले. नवीन डम्पिंगसाठी नियोजित जागेचा प्रश्न तूर्त न्यायालयात आहे. लवकरच तो प्रश्नही मार्गी लागेल, अशी माहिती केळकर यांनी पत्रकारांना दिली.
दोन विषयांकरता आज बैठक आयोजित केली होती. एक म्हणजे सीपी तलाव इथलं जे डम्पिंग केलेलं ग्राउंड आहे तो विषय, आणि लोढा आमाराच्या बाजूला जे प्रक्रिया केंद्र आहे त्या प्रक्रिया केंद्राच्या माध्यमातून होणारा तिथल्या शेकडो लोकांना होणारा त्रास.
आवाज दे मागे कोण येतो?
सीपी तलावच्या संबंधीमध्ये अनेक आंदोलनं झाली. भारतीय जनता पार्टीच्याही कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी रास्ता रोको केला. अन्य त्या भागातल्या निरनिराळ्या पक्षाच्याही मंडळींनी त्या विषयामध्ये गंभीर दखल घेतली आणि हजारो लोकांच्या सह्यांची मोहीम देखील त्या ठिकाणी भाजपने केली. तर त्या पार्श्वभूमीवर मागच्याही वेळेला मी त्या मीटिंग बोलवली होती आणि आजही या ठिकाणी संबंधित आपल्या त्या खात्याचे अधिकारी मनीष जोशी आणि पाटोळे पण या ठिकाणी उपस्थित होते, दोघेही उपायुक्त. सीपी तलावचं जी लोकांची मागणी होती, आज तेही सगळे आमचे निरनिराळ्या भागामधले कार्यकर्ते उपस्थित होते की त्या ठिकाणी डम्पिंग होता कामा नये. जरी आजूबाजूच्या प्रभाग समितीमधला कचरा आला तरी देखील तो रात्रीपर्यंत पूर्णपणे त्या ठिकाणी हटला पाहिजे. तर ती प्रक्रिया जी आहे ती गाड्या वाढवून आणि बाकी यंत्रणा त्या ठिकाणी लावून ती करण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे. त्या ठिकाणी डम्पिंग कायमचंच हटवण्याच्या दृष्टीने देखील जी जागा बघितलेली आहे ती काही कारणास्तव कोर्टाच्या लिटिगेशनमध्ये आहे. तर ते एक छोटा एक विषय जो आहे तो जर हटला तर पूर्णपणेच त्या ठिकाणचं बंदच होईल. म्हणजे टेम्पररी देखील जे स्थलांतर करण्याची जी कचराची जागा आहे ती देखील बंद होईल असंही त्यांनी मान्य केलं आहे. या लोढा अमाराच्या बाबतीमध्ये स्वतः डिपार्टमेंटचेही अधिकारी त्या ठिकाणी बघून आले. मी तर ती तीन वेळा जाऊन आलो आणि त्या ठिकाणी तो कॉन्ट्रॅक्टर ज्या त्याला ॲग्रीमेंटमध्ये सूचना दिलेल्या आहेत त्याचं पालन करत नाही आहे. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये लोक दुर्गंधीला त्यांना सामोरं जायला लागतंय. त्या ठिकाणी कचऱ्याची विल्हेवाट नीट होत नाहीये, प्रक्रिया ही त्या ठिकाणी डिफेक्टिव्ह आहे असं म्हणता येईल. आणि त्याच्यावर जर उपाययोजना केल्या नाही तर गणपतीपर्यंत करण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे. अन्यथा त्या ठिकाणचे नागरिक हे त्या ठिकाणचं जे प्रक्रिया केंद्र आहे, खरं म्हणजे त्या त्या एरियामध्ये प्रक्रिया केंद्र असलं पाहिजे, त्याची विल्हेवाट लागली पाहिजे, परंतु दुर्गंधी न येता योग्य प्रकारे त्याचे नॉर्म्स पाळून ते केंद्र चाललं पाहिजे. त्या उपर देखील जर ते ऐकत नसतील, त्यांना आता महापालिका नोटीस दिलेली आहे, नोटीसचा देखील ते अवमान करत असतील तर तिथले नागरिक, त्या ठिकाणचे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते ते केंद्र जे आहे ते कायमस्वरूपी बंद करून टाकेल अशा पद्धतीने देखील त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. एका बाजूला शहरामधल्या कचऱ्याची विल्हेवाट लावण्याकरता महापालिका पूर्णपणे ज्याला म्हणता येईल की अयशस्वी ठरलेली आहे डम्पिंगच्या बाबतीमध्ये, आणि त्याच्यामुळे हा ठिकठिकाणी अशा पद्धतीचे प्रश्न निर्माण झालेले आहेत. त्याच्यावर तातडीने ॲक्शन प्लॅन घेण्याची देखील महापालिकेने ते काम करण्याची गरज निर्माण झाली.